असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमचा चांगला, चमचमचा चांगला. चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार. शेपटीच्या झुपक्याने झडून जाईल खार. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन. बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार. पेपरमिंटच्या अंगणात फुले लाल लाल. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चांदीच्या झाडामागे चांदोबा राहतो, चांदीच्या झाडामागे चांदोबा राहतो. मोत्याच्या फुलांतून लपाछपी खेळतो ग, लपाछपी खेळतो. उंच उंच झोक्यांचा खेळ रंगला, उंच उंच झोक्यांचा खेळ रंगला. मैनेचा पिंजरा वर टांगला, मैनेचा पिंजरा वर टांगला. किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमचा चांगला, चमचमचा चांगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमचा चांगला, चमचमचा चांगला, चमचमचा चांगला.